तैसा शोभा कपी पुची.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो ऐकणारे सर्व रामभक्त, लहान थोर, महिला पुरुष, ज्ञानवान गुणवान, वयोवृद्ध तपोवृद्ध असे सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होऊन प्रभू रामचंद्राच्या चरणावरती नतमस्तक होऊन वेळावेळा शब्दामध्ये कथा सांगण्याचा प्रयत्न करू. हनुमंतरायाने सीतेची शुद्धी आणली, सर्व वानरांना आनंद झाला. आनंदामध्ये सर्व वानर मंडळी नाचू लागलेली आहे. या वृक्षावरून त्या वृक्षावर, त्या वृक्षावर या वृक्षावर उड्या मारू लागलेली आहे. आनंदामध्ये आपल्या शेतीची गुढी उभारावी. जशी काही आपण आपल्या दारामध्ये एखादा चांगलं शुभ कार्य झाल्याच्या नंतर गुढी उभारतो, तशा प्रकारे वानर मंडळी सुद्धा गुढिया उभारून आणि आनंद साजरा करू लागले.
फळ पुष्पित शाखावरी पुच्छ गुडिया गगनांतरी, उभवणिया नाचीचे वानरी, सीता सुंदरी सांपडली.
वा, सापडले सापडले ज्या कार्यासाठी आपण आलो होतो ते आपलं कार्य असणार पूर्णत्वाला गेला. हनुमंतराय लंकेमध्ये गेले, सीतेची शुद्धी आणली, अतिशय आनंद सर्व वानरांना झाला. गुढिया उभारून आनंद साजरा करतायत, नाचतायत, आनंदामध्ये डुलतायत.
सीता मस्तकीचे मणी रत्न भावया वगे द्यावा, हरिके करुणी आवटलो वानर गण दाटला.
हनुमंतरायाला इस्रायल सीतादेवीच्या वेणीमधला जो असणारा मणी आणला होता, तो मणी पाहण्यासाठी काही वानर मंडळी उड्डाणे करून समोर येऊ लागली. कसा आहे, कसा दिसतोय, किती असणारा शोभिवान आहे, याला सुद्धा असणारा आनंदाने आनंदाने वानर मंडळी नाचते आहे. सर्वांना आनंद झालाय.
मस्तक मणी देखो डोळाय, हरी कवानर सकळा, उच्च भविनी अंतराळा स्वानंद मिळाला सती.
वा, रामाने बघितला आपल्या शिफ्टीच्या गुढा उभारलेल्या आकाशामध्ये उंचच्या उंच शिफ्ट उभा केलेले आहेत. स्वतःच्या आनंदामध्ये आनंदामध्ये नाचू लागलेले, स्वतःच्या देवभान विसरून गेलेले आहे. एवढ्या आनंदामध्ये वानर मंडळी आनंद साजरा करतायत.
येरा येरा हरी तिदडा का येरा येरा लावी तिचडा काय, येरा येरा देती दंडा पाडी देखा येरा येरा.
आनंदामध्ये काही वानर मंडळी करू लागली आहे, माझ्या स्वामीचं कार्य पूर्ण झाले, माझ्या स्वामीचं आता दुःख नाहीच होणार आहे, माझ्या स्वामीला सुख होणार आहे. म्हणून एकमेकांना धक्का मारू लागले, कोणी एकमेकांना गोंडा मारू लागला. झालं रे झालं, आता आपल्या स्वामीचं कार्य पूर्ण झालं, सर्वांना आनंद झाला, गुढिया उभारले आणि आनंद साजरा वानर मंडळी करते.
येरा येरा दारी तिरांकुन्याय, येरा येरा गतांगुळिया, येरा येरा गुदगुलिया करणांगुळिया, येरा येरा.
जो हनुमंतरायाचा आवाज येत नव्हता तेव्हा क्रश झालेली वानर मंडळी अगदी प्राणांत होणारे अशी परिस्थिती या वानर मंडळीची झालेली होती. परंतु हनुमंतरायांची भेट झाली आणि मग सर्व असणारी नवचैतन्य या वानर मंडळीमध्ये तयार झाली. एकमेकांना वाकडे जाऊ लागले, वाकुल्या जाऊ लागली, कोणी गोदुगुल्या करू लागलं. झालं स्वामीचं कार्य झालं, स्वामीला आनंद होणार आणि आपल्याला शाबासकी मिळणार.
येरा येरा कौतुकी जाणू घात हरिती नकी, येरा येरा हरिती बुकी वानर हर शिव परो.
वा, अतिशय आनंद सर्व वानर मंडळीला झाला. आनंदामध्ये एकमेकांना बुक्क्या मारू लागले, लाथा मारू लागले, कोणी चापट मारू लागले. आनंदामध्ये वानर मंडळी डुबून गेलेली आहे.
येरा येरा निखल्लिती, येरा येरा उपहासती, येरा येरा निर्वाचिती वीर घर गती आला.
अतिशय मोठ्या मोठ्याने जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम अशा घोषणा देऊ लागलेले. एक दुसऱ्याची उपहासना करू लागलेले, कोणी त्याला असणार धक्काबुक्की करू लागलेले, एकमेकांना वाकुल्या दाखवू लागलेले. एवढ्या आनंदामध्ये वानर मंडळी बुडवून गेलेली आहे.
एक के वानर जाती, एक रामाला नगर जाती, एक कर देती, सीता सती संपडती.
झालं झालं झालं, आपल्या स्वामीचं कार्य पूर्ण झालं. स्वामीची चिंता मिटली. आता स्वामी आपल्यावरती प्रसन्न होणार. एक जण राम नाम गाऊ लागलं, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. दुसरा जय श्रीराम जय श्रीराम. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं आनंद व्यक्त करू लागली. स्वामीचं कार्य झालं.
आधी आधी मधी हनुमंता कोण वंदिन पाहू आता, गुडियाचा कोण्या संकट तरणी माता देवीला.
वा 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 वा, हनुमंतराय या ठिकाणी यशस्वी झालेले, आपल्या स्वामीचं कार्य पूर्ण झालेलं आहे. म्हणून करता स्वामीचं हनुमंताचं दर्शन घ्यायचंय. एवढे आनंदामध्ये डुबून गेलेली वानर मंडळी एकमेकांना म्हणू लागली. बालपणीचा खेळ असतो, अगोदर त्या पायरीला कोण शिवतंय बघू बरं. हनुमंतरायाला अगोदर कोण दर्शन घेतय? वानरा मंडळीमध्ये शर्यत लागली, कोण अगोदर हनुमंताचं दर्शन घेतय? गुढे उभा राहिलेले आहेत. आनंदामध्ये रामनामाचा गजर चालू आहे. हनुमंताच्या दर्शनासाठी वानर मंडळी उल्हासित झालेली आहे.
जीव गेले हे गोष्टी गोड हनुमान वीर जगत श्रुती आलेली उठा उठी वानर कोटी नाचती.
अतिशय सर्व वानर मंडळीला आनंद झाला, कारण सर्वांना प्रश्न पडला होता, हा चारशे कोसाचा समुद्र उल्लंघन करून जायचं कसं, सीता शोधायची कशी? परंतु या हनुमंतरायानं आपला असणार आपल्या स्वबळावरती रामनामाच्या ताकदीवरती या चारशे कोसाचं उल्लंघन केलं, लंकेमध्ये सीतेचा शोध घेतला, शुभ वार्ता आणली, स्वामीचं कार्य पूर्ण झालं. आकाशामध्ये गुढा उभारलेले आणि आनंदामध्ये नाचू लागलेले.
विचित्र शाखा भवन पुष्टाली पुष्ट भवनिया अंबरी वानर नाचती सुखोकारी सीता सुंदरी पर.
अतिशय सर्व वानर मंडळीला आनंद झाला. आपल्या शेतीमध्ये सुंदर असणाऱ्या एखाद्या वृक्षाची फांदी घ्यायची, ते आकाशामध्ये उभा करायची. झालं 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 आपल्या काम, स्वामीचं कार्य पूर्ण झालं. आई साहेब सीतादेवीचा शोध लागला. आई साहेब सीतादेवी आता या ठिकाणी सापडलेले आहे. प्रभूला आनंद होणार आहे.
वानरी मिळाली एक मेळी राम नामाच्या कलोरी अवघी पिटोनिया तळी हनुमाना जवळ मिळाले.
सर्व वानर मंडळी गुढ्यावरून नाचतात. एवढ्यामध्ये सर्वांनी एकच आवाज केला, प्रभू रामचंद्र भगवान की जय, असा नामाचा जयघोष केला.
चंद्र भगवान
सर्व वानर मंडळी हनुमंतरायाच्या समोर आलेली काय बोलते,
वानरी मिळवणी समजता हनुमंताची स्तुती करीत अनुक्रमे अलिंगित अभिवंदित
वा वा. प्रत्येक जण हनुमंताच्या समोर येऊ लागला, गळा भेट देऊ लागले, हनुमंताची स्तुती करू लागले. वा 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 वा, काय छान काम केले रे हनुमंता, किती असणार तो मोठं काम केले रे हनुमंता. आता असणाऱ्या आपल्या स्वामीला आनंद होणार आहे. स्वामीचं कार्य पूर्ण झाले. जे स्वामीवरती संकट पडलं होतं त्या संकटाचं निरसन झालंय. हनुमंता काय छान, किती चांगलं काम केलंस रे बाबा हनुमंता.
अंगद युवराज प्रतापवंत नळबिळ सदा भवंत गजगवायुक्त जुत्पती समस्त वैचरा
हा, या असणारा अंगद युवराज आहे, वयोवृद्ध सगळ्यात महत्वाचा असणारा, ज्यांचं आपल्या घरामध्ये सुद्धा असणारी वयोवृद्ध मंडळी असावी, ती असल्याच्या नंतर घर थोडं नियमात चालत असतं. तसा या वानर मंडळीमध्ये जामवंत असणारे ज्येष्ठ होते. जामवंतजी युवराज असणारा अंगद, गज, गवाक्ष, नळ, नीळ, जामवंत ही सर्व मंडळी हनुमंताच्या जवळ आली आणि हनुमंताची स्तुती करू लागली.
मध्ये पैसविला हनुमान वीर घाई सर्वांग दरकार, देखून या वीर सुंदर विस्मय थोर पावला.
सर्व वानर मंडळी असणारी गोल रिंगण करून बसलेले, आतमध्ये हनुमंतरायाला बसवलं आणि मोठे मोठे योद्धे असणारे, वीर असणारे वानर मंडळीने हनुमंताच्या शरीराचं बारकाईने निरीक्षण करायला सुरुवात केली आहे. हनुमंतरायाच्या शरीरावरती जसे आपल्याला बोरकांड्यावर कावा जसे असणारे काट्यावर झाडामधून गेल्याच्या नंतर बोर ओरबाडलं जातं, तसं शरीर हनुमंताचं पाहिलं आणि मोठे मोठे योद्धे असणारे वानर मंडळी हनुमंताला काय बोलतात?
हनुमंत हा वज्र देही तोही वर करला घाई, दारुण युद्ध झाले पाही कपीचे काही सांगे
हनुमंतराय मात्र काही बोलत नाहीत. वानर मंडळीनं अंदाज लावायला सुरुवात केला, आपापल्या परीनं अंदाज लावू लागले. हनुमंतराय असणारा वज्रदेही आहे, एवढा असणारा वज्रदेही हनुमंत असताना याच्या अंगावरती कस काय असणार ओरबाडलेलं आहे, नखाचा असणारा ओरबडा झालेला आहे. दारुण युद्ध झाला असावं, भयंकर या लंकेमध्ये हनुमंताबरोबर युद्ध झाला असावं असा असणारा वानर मंडळी अंदाज लावते. पुढे काही विचारते,
आणि काही वानर भारा देखून या हनुमान घाई दरगारा, युद्ध म्हणती घोरांधराती दुस्तार केले.
प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने अंदाज लावू लागले. दुसरी वानर मंडळी म्हणू लागले, हनुमंतरायाचं शरीर असणार जर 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 झालेलं दिसतंय, वज्रदेह हनुमंत आहे आणि एवढा असून सुद्धा शरीर जर जर कसं झालं? कारण का या लंकेमध्ये राजा रावणाच्या सैन्याबरोबर असणार दारुण युद्ध झालं असावं, धुरंधर युद्ध झालं असावं. राजा रावणाचे मोठे मोठे वीर आहेत, बलवान आहेत, त्यांच्याबरोबर असणार युद्ध झालं असावं, म्हणून असणाऱ्या हनुमंतरायाच्या शरीरावरती जखमा झालेल्या आहेत अशी वानर मंडळी अंदाज लावू लागली.
ऐका हनुमंताचे रण रावणाय कसे पुराण, करुण्या सीता स्तुती प्रज्ञ रणकंदन पुजावा.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.